कॅमेरा.
तुम्ही घेताय का?
घेतो ना आम्ही.
वर घे. नाही चांगलं चांगलं.
रेडी करा.
नाही नाही सर, नाही, चांगलं एकदम. नाही नाही, वर वर वर, तसं खाली चाललंय रे.
हा, तुमच्याकडे शहरामध्ये आला.
अरे बस.
तुम्ही मागे या थोडं, एक मिनिट मागे या ना. शांभू, इधर आओ ना. एक मिनिट. तौसिफ नहीं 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 नहीं.
आ रहा क्या मैं अभी? चल लो पीछे.
एकशे तीस कॅमेरे लावलेले आहे. शहरवासियांना विनंती आहे का वाहतूक असल, ज्या ज्या ठिकाणी छोटे मोठे व्यवहार करणारे किंवा गाड्या असल, ती छोटी गाडी असल, मोठी गाडी असल, यांना सर्वांनी आपापल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवावं. जाणाऱ्या येणाऱ्यांना अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. मेरे सिल्लोड शहर के सभी शहरवासियों को मेरी गुजारिश, रिक्वेस्ट, विनंती रहेंगी कि आज से हमारे सिल्लोड शहर में एक सौ तीस सीसीटीव्ही कैमरे लगाए गए हैं, जिसकी वजह से सिल्लोड के नियम, सिल्लोड का पुलिस ने जो आह्वान किया है उसकी सबों ने अमल बजावनी करना चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sir sir
sir sir.
Yes, background घ्या.
अरे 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 अरे, आता मध्ये नको करू हं.
नाही नाही,
सर का एक मिनिट, सर का सर का सर का सर का. बाकी थांबा, बाकी थांबा.
तिकडे बसवा गली आहे, हे इथे तो आपला मंदिर आहे. म्हणजे असे जितके जामा मस्जिद पासून बौद्ध विहारापासून महत्वाचे मंदिरं, हे सर्व बस स्टँड, स्टँड, हायवे वे प्रमुख रस्ते घेतले.
सगळं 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 सगळं.
तुमच्या पोलिसाचं अभिनंदन करावं.
पत्रकार बंधूंनी थोडं ह्या साईडला यावं, अलीकडे यावं थोडं. आणि सेम पॅरलल सिस्टम आपली नगरपालिकेमध्ये पण आहे.
मला वाटतं ना नगरपालिकेमध्ये सुद्धा जर कोणी कचरा टाकत असताना आणि ते सिल्लोड मतदारसंघातील माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेबांच्या पुढाकाराने सिल्लोड, फर्दापूर आणि सोयगाव या तीन ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेराचं उद्घाटन झालेलं आहे.
हा प्रायमरी स्टोरेज.
डी पी डी सीच्या माध्यमाने, डी पी डी सी फंडच्या माध्यमाने तयार केलेले, लावण्यात आलेले हे कॅमेराज जे आजची लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, ज्यामध्ये automatic number number plate recognition system असतील, त्यानंतर पी टी झेड आहेत, नाईट विजन आहे, या कार्य कॅमेराचं उद्घाटन प्रणालीचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी ह्याची जी रेकॉर्डिंग आहे जवळपास तीन महिन्यापर्यंत राहते आणि जी क्वालिटी आहे ती सगळ्यात बेस्ट क्वालिटीचे कॅमेराज सर्व ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. यामध्ये पी ए सिस्टमसुद्धा आहे, ज्यामुळे लोकांना आपण इथून डिरेक्टली इन्स्ट्रक्शन्स देऊ शकतो. जर कोणी चुकी करत असेल तर त्याला सुधारण्याचा एक शेवटचा मौका देऊन त्यानंतर कायदेशीर कारवाई करण्यात येते. मी आपल्या माध्यमाने सर्वांना विनंती करेन की सिल्लोड शहर असेल, सोयगाव शहर असेल किंवा फर्दापूर असेल, यामधील या गावातील सर्व लोकांनी कायद्याचं पालन करावे, अन्यथा आपल्यावर नजर आहे आणि त्यानंतर कायद्याचे काम या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमाने नक्कीच केले जाईल याची आपण खबरदारी घ्यावी. धन्यवाद.
येस,
ठीक आहे, ओके, रोल सर.
आज सिल्लोड शहरामध्ये एकशे तीस कॅमेरे पस्तीस ठिकाणी हायटेक पद्धतीने बसवण्यात आलेले आहे.
मागचं बदल.
आता शहरामधला एक एक काना कोपरा, रस्ता, धार्मिक स्थळं, सार्वजनिक स्थळं हे सर्व आता कॅमेरेच्या निगराणीमध्ये आलेले आहे. माझी शहरवासियांना एकच हात जोडून नम्र विनंती आहे का आपण पोलिसांच्या दिलेल्या सूचनेचा पालन करा, नगरपालिकेच्या सूचनेचा पालन करा आणि अशा पद्धतीने आपल्या शहरामध्ये कोणीही गुन्हेगार असेल, कोणीही चुकून बाहेरून येणारा गुन्हा करत असेल तर त्याच्यावर ही सर्व लक्ष केंद्रित राहील आणि यामुळं गुन्हेगारी होणार नाही आणि शहर सुरक्षित राहील, भयमुक्त राहील. याच्यासाठी ही सर्व अंमलबजावणी करण्याचा एस पी साहेबांचा मी मनापासून आभार मानल का त्यांनी या जिल्ह्याच्या ज्या वेळेस अधीक्षक पद एस पी या पदावर आले आणि त्याचा सदुपयोग गंगापूर, वैजापूर येथे झाल्यानंतर आम्ही विनंती केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन सिल्लोड, सोयगाव, फर्दापूर, जागतिक लेण्या या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा आज त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
पूर्ण व्ह्यू करा ना.
मी या तालुक्याचा आमदार या नात्याने त्यांचे मनापासून आभार मानतोय. मेरी सभी शहरवासियों से, तालुका के ग्रामीण के सब लोगों से गुजारिश रहेंगी, रिक्वेस्ट रहेंगी, विनंती रहेंगी कि यहाँ सीसीटीव्ही के पैंतीस ठिकान पे एक सौ तीस कैमरे बिठाए गए हैं, उसका पालन सब लोगों ने करना चाहिए. हमको सुरक्षित रखने के लिए, हमको सही रखने के लिए, सुखी रखने के लिए यहाँ का व्यापार पेठ और व्यापार पेठ में आने वाले ग्राहक होंगे या बाहर के मेहमान पाहुणे होंगे, उन सबका यहाँ आने के बाद वो सुरक्षित रहना चाहिए. इसके लिए आज एसपी साहब के हस्ते यहाँ हमारे सारे सीसीटीव्ही कैमरे हाईटेक जो बिठाए गए, उसमें माइक की सिस्टम है, उसमें कहीं भी कोई अगर गलती करता होगा तो वाहतूक से लेके तो मंदिर से लेके मस्जिद से लेके बौद्ध विहार तक हर जगह सुरक्षित रखने का काम हो गया है. ये सारे लोगों ने इसकी नोंद लेना चाहिए. नगर पालिका की तरफ से भी मैं आह्वान करूंगा कि नगर पालिका ने उसके संगात पुलिस स्टेशन में एक कंट्रोल रूम है और नगर पालिका में दूसरा कंट्रोल रूम है. वहां शहरवासियों ने अपना सूखा कचरा होगा, गीला कचरा होगा, उसको जहां भी उसको सिस्टम बनाई गई है वो सिस्टम में ही डालना चाहिए, जिसके वजह से बीमारियां आज आपण पाहतो का रोगराई मोठ्या प्रमाणावर पसरू लागली आणि पावसाळ्यामध्ये जास्त ते आपल्या एका चुकीमुळं गावकऱ्यांना त्याची शिक्षा मिळू नये यासाठी आजपासून सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर जे काही समोर दृश्य दिसल, जे काही चुका करतील आठ दिवस त्यांना एस पी साहेबांनी विशेष सवलत दिलेली आहे आणि आठ दिवसानंतर कदाचित हेतू पुरस्कार कोणी करत असेल किंवा चुकून करत असेल किंवा चुकीच्या पद्धतीने करत असेल तर कायद्यामध्ये जी काही शिक्षा आहे, कायद्यामध्ये जी काही कारवाई आहे, नगरपालिका ऍक्ट जो आहे तो वेगळा. सार्वजनिक ठिकाणी काही ठिकाणी आपण धूम्रपान असेल, काही ठिकाणी आपण गुटखे खाणारे असतील, काही ठिकाणी सिगरेट बिड्या पिणारे असतील, यांनाही माझी विनंती राहील की शासनाच्या नियमाचा काटेकोरपणाने पालन करावं.
ओके ओके हाँ, जब बाइट बाइट करेंगे जब.
ट्रॅफिकवाल्याला
वाइट का दे देता मैं.
मेन मेन ठिकाणी जे अजून बाकी.
तीस ठिकानों पे एक सौ बत्तीस कैमरे हैं वो, मतलब प्रत्येक ठिकानी पे ज्यादातर वो देखो A N P R जो बोलेंगे उन्होंने.
एकशे बत्तीस नाव दिले ना संभाजी
बस स्टँडचा परिसर दाखवा.
बस स्टँड या.
तीन दोन तेवीस पीटीझेड कॅमेरा आहे.
बस बस तेच तेच
वाल्मिक कुठे आपला?
चौकात.
हे बस स्टँड परिसर.
तुम्ही मागे ना थोडं, एक मिनिट मागे ना. शांभू, इधर आओ ना.
आया
एक मिनट रुका. तौसीफ नहीं नहीं नहीं.
आ रहा क्या मैं अभी? चल लो पीछे.